मिशन दोन हजार सव्वीस डॉक्टर सौ नेहा हर्षल सावंत यांची जिल्हा परिषद निवडणुकीसाठी जोरदार तयारी, मालगाव गटातून लढण्याचा नवा जोश. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर मालगाव गटात नवे समीकरण आकार घेत असून उमेदवारीसाठी नवीन चेहऱ्यांची चढाओढ सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर डॉक्टर सौ नेहा हर्षल सावंत, नेहा दयानंद आवळे यांनी मिशन दोन हजार सव्वीस अंतर्गत आपल्या प्रचार मोहिमेला जोरदार सुरुवात केली आहे. उच्चशिक्षित, जबाबदार आणि सुसंस्कृत नेतृत्वाची गरज मतदारांपुढे अधोरेखित करत त्यांनी घराघरात जाऊन थेट संवाद साधण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. सोशल मीडियावर झळकलेल्या त्यांच्या प्रचार फलकाला विशेष प्रतिसाद मिळत असून आता थांबायचं नाही या दमदार संदेशातून त्यांनी विकासाचे ठोस आश्वासन देण्याचे संकेत दिले आहेत. जिल्हा परिषद भवनाची प्रतिमा, जनसमर्थनाचे चित्रण आणि तरुण नेतृत्वाचा उत्साह या फलकातून अधोरेखित करण्यात आला आहे. डॉक्टर नेहा सावंत या बी एच एम एस तसेच P G D C C पदवीधर असून आरोग्य, महिला सक्षमीकरण, शिक्षण आणि सामाजिक जागृती या क्षेत्रात सक्रिय भूमिका बजावत आहेत. स्थानिक समस्यांवर अभ्यासपूर्ण उपाययोजना सादर करण्याची त्यांची तयारी पाहता नवीन गटात नवीन चर्चांना सुरुवात झाली आहे. आगामी काही दिवसात मालगाव गटातील विविध गावांमध्ये संपर्क दौरे, बैठका, महिला मेळावे आणि तरुणांसाठी विशेष संवाद सत्रांचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती त्यांच्या कार्यकर्त्यांनी दिली. मालगाव गटात जिल्हा परिषद निवडणुका दोन हजार सव्वीसची हवा चांगलीच जोर धरू लागली असून डॉक्टर नेहा सावंत यांच्या उमेदवारीच्या तयारीमुळे गटात नव्या उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.